तो माणूस नेता चांगला आहे, तो जनतेसाठी काय कुठनं तरी नदार आहे जनतो. आता जे प्रोजेक्ट चालले आमची इथे या गावात कमीत कमी दोन अडीच हजार संख्या आहे. तिने आता घर बांधायला जागा नाही, नाही तर असं कुठं ग ग गुरु उभं राहायला जागा नाही. जे आमच्या भोवतण होतं हे त्या त्यांनी प्रोजेक्ट राबवला आहे. काय नाही फायदा, काय सुद्धा फायदा नाही आम्हाला. इथे गावसुद्धा राहण्यात मतलब नाही. ते शिव हे गेलं की आम्हाला इथे राहण्याचे मतलबच नाही, काय सुद्धा नाही, काय सुद्धा नाही. सगळी माणसं घरं दारं हे करून रोजगारला मुंबईला कुठं देश दुनियेत जाईल. तिथे लोक लय भरपूर लोक होती, तिथे भरपूर होती. ह्यांनी हे झाल्यापासून काय लोक बंद केली. आता ती ती सुद्धा खाण बंद पाडली आहे शंभूराज देसाईने. तर काय झालं ना, विरोध पार्टीमुळे काय सुद्धा नाही आम्हाला काम सुद्धा नाही आमच्या गावात.
त्या जे आणि
आमच्या गावात तशा दोन पार्टी आहेत. हां, ते तो नुसता माणसं बोलवण्यासाठी बांधलाय, तिथे काय त्या बिरीचा उपयोग नाही. नुसता ते माणसं वळवायसाठी सगळं ते काम केलं. मी तरी कशाला बघायला गेलो पण केले. विरोध पार्टीच्या म्हणजे आम्ही कशाला तिकडे लक्ष लावतोय.
गावात
हो, वळली त्यांचं काय झालं, त्यांचं काय केलं, ते काय केलं, काय दारं भारांनी डांबर सिमेंट टाकलं, काय केलं, असं चाललंय. तो नुसता माणसं बोलवण्यासाठी बांधलाय, तिथे काय त्या बिरीचा उपयोग नाही. नुसता तो माणसं वळवायसाठी सगळं ते काम केलं. हो, वळली त्यांचं काय झालं, त्यांचं काय केलं. आता एक रामशिवचा आमचं तर मत आहे, आता काय जनताच होईल ते.
त्यांनी त्यांचे चिरंजीव
सत्य देसाई पाटणराव आमचा तोच राहिलं तरी आम्ही त्याच्याच पाठी, आम्ही पाठीशी.
पण आता ते अपक्ष उमेदवार राज्यात
काय त्याचा काय उपयोग नाही, काय त्याचा उपयोग नाही.
मध्ये त्यांच्या विरुद्ध
ते काय त्याचं त्या आम्हाला त्या पक्षाचं घ्यायचं नाही, पण आम्ही ह्यो पक्षाचा जाईल त्याच्या मागच आम्ही. आता आम्ही इथं अडाणी माणसं, आम्हाला तरी इतकं काय कळतं, कोण पेपर वाचणार काय करणार आणि माहिती.
नाही.
आम्ही कशाला एवढं, आम्ही शेतीतली माणसं अडाणी अंगठं बहादूर. मुंबई देशात कुठं अशी हेलपाटी करायची जगायची, दुसरी कशाची व्यवसाय आहे का, खोली आहे का, काय आहे का काय, गरीब परिस्थिती.
नोकरीला
तसं भरपूर बरं आहे चाललं, लावतो नुसतं म्हणायचं तेवढंच.
काय सांगितलं
मग आता इलेक्शन आल्यापुरतं म्हणायचं की मग नाही सारलं नाही अजून काय तसं नाही, अजून अजून काय तसं त्यातलं काय नाही.
तुम्हाला?
हे गावातलं ठेके, दुसरं कोण दुसरे.
मुलं बाळ
हो, तशी आमची इच्छा आहे की पण तसं करणार पाहिजे का नाही.
मुलं बाळ
की आता सत्य आहे, मग बघू आता काय होईल ती.
करायचं कर
असा विश्वास आहे, पहिले चार आणं पण करणार, त्याला करा म्हणून असं सांगणार की लोकांनी.
आहे का विश्वास? पण आता ते
जे आमचे आम्ही जसं करणार त्याला सांगणार आम्ही कराय.
करायचे तर काही इलाज नाही. ते कोणी आता ते कोंदराडे घेणार असतील कोण सरपंच आहे ते दुसरी कोण घेणार?
कॉन्ट्रॅक्ट.
हो, सरपंच आहे महिला आणि तिचा नवरा तो कंत्राट घेणार, तो सरपंच आहे त्या गावात. ह्या गावात आता बोलायचं नाही ना तर म्हणते तर आड राणी गाडवी सवानी असं झाले. कुकू एकाचं न हे एकाचं आहे असं आहे. हो, बायको सरपंच ती घरात शिरडवळ आहे आणि ह्यो राजकारण चालू आहे. आता काय होतं, ही पिढ्यानपिढी गेली अशीच होत जायचं. कसं त्यांच्या मनात कुठं पकडून नेतील आता, आणि नेलं तर का जर इथं राहून तरी जीवन का जर ठेवून करायचंय?
पण आता
कोण आता विरोध पार्टीवाला, मग दुसरं कोण नेते?
विरोध पार्टीवाला कोण
शंभूराज देसाई किती आहे, असं आहे तसं आहे.
पकडून?
काल त्या महिलांचं पैसे आता काय पुढारी सांगते ते घरोघर जाऊन अशा महिलांनी दादाला त्याच निवडून द्यायचा, तुम्हाला आता मोर पाच हजार रुपये एकदम मिळणार आहेत असं आहे, असं चाललंय नियोजन.
हम्म, हम्म. म्हणजे
कुठल्याच सगळं तसं ते कनुपडीच आहे काय त्या पार्टीला मिळलं असं काय तसं. हो, आणि काय काय नाही मिळलं नाही, म्हणजे ह्या ग- गावात काही शंभर टक्के मिळलं नाही, साठ सत्तर टक्के ते मिळलं असतील, तर महिला तशाच आहेत अजून.
अं, आमिष दाखवलं ते.
कुठल्याच सगळं तसं ते कनुपडीच आहे काय त्या पार्टीला मिळलं असं काय तसं. हम्म.
हं.
महिन्यातून दोन तीन वेळा तुटते, तिला सारखं वेल्डिंग करायचं, दोन दिवस पाणीच नाही.
हं.
असं माणसांना फसवणूक जास्त चालली या गावामध्ये. आणि जे त्यांचे कार्यकर्ते आहेत ना, जे काम येतं ते त्यांच्या वाडीमध्ये पहिलं होतं आणि बाकीचं जे हा जवळच्या माणसांचं अगोदर, जे त्यांचे कार्यकर्ते आहेत त्यांचे काम अगोदर, आणि जे विरुद्ध पक्षाचे आहेत त्यांच्या इकडं काय विकासच होत नाही.
म्हणजे जवळच्या माणसांचा अगोदर. हं, हं.
कारण की त्यांच्यासारखं जे ह्याच्या अगोदर जेव्हा ते होते मोठे दादा, त्यांनी जे कामं केलेत ती कामं बघा ना, आताची कामं बघा.
हं, हं. हं.
आताची कामं एका वर्षामध्ये वाहून जातात.
हं.
ह्यांनी टाकलेले डांबर आणि त्यांनी केलेलं डांबरीकरण आहे ते अजूनपर्यंत तसं तसं आहे.
हं. हं.
कुठेतरी एखादा खड्डा पडला आहे. त्यांच्या कामात आणि ह्यांच्या कामात लई फरक आहे. हे फक्त पैसा काय.
मग तुम्ही अ,
आपल्या चॅनल चॅनलला माझा नमस्कार. आमच्या येथे नवीन महाबळेश्वर हा प्रकल्प येऊन बरीच वर्षे झाली, परंतु आजपर्यंत तो अंमलात आणला नाही. शासनानं सुद्धा त्याकडे दुर्लक्ष केलं आणि निधी मंजूर केला, पण या कोयना विभागात एक रुपयाचा निधी वापरला जात नाही. हा शासनाला सुद्धा माहीत आहे आणि शासनाने त्यावर विचार करावा आणि त्याची प चौकशी बी व्हावी. पण इथं पाटणकर साहेबांच्या माध्यमातून आज वीस वर्षापूर्वी पवनचक्की आली. पवनचक्कीतून खेड्यापाड्यातील, तालुक्यातील, जिल्ह्यातून, साताऱ्यामधून काही लोकांना रोजगार निर्मिती झाली आणि नवीन महाबळेश्वराला नवीन महाबळेश्वर जर बंद झाला नसता तर आज घर प्रत्येक घरातल्या कर्मचारी म्हणून काम मिळालं असतं. मुंबई पुण्याचा ओघ थांबला असता, लोक इथं स्थानिक कामाला लागले असती आणि सगळ्यांना रोजगार उपलब्ध झाला असता. परंतु शासनाने मंजुऱ्या दिल्या जातात पण त्या राबवल्या जात नाहीत, याकडे दुर्लक्ष केलं जातं.
आता.
तसं जर प्रामुख्यानं म्हटलं तर आज हे पैसे खाण्याचा धंदा आहे. सर्वसामान्य गावात, खेड्या पाड्या वस्तीमध्ये ही कामं राबवल्या जात नाहीत, फक्त पैसे खाण्याचेच कामं चाललेले आहेत.
त्यामुळं ते शासनानं त्याची चौकशी व्हावीच आणि प्रतिनिधी त्याकडे दुर्लक्षच केलेलं आहे. प्रतिनिधी काही करत नाहीत, प्रतिनिधी फक्त अफवा केलेला आहे. प्रतिनिधींनी पैसा सगळा त्यांनी चुकीच्या कामांना वापर चाललेला आहे. आज देसाई साहेबांचं जर म्हणजे नाव मला घ्यायचं नाही, ते प्रतिनिधी आहेत, परंतु त्यांनी ते ह्या कामाला वेग दिला पाहिजे होता पण दिला नाही. आणि मुख्यमंत्री साहेबांनी दर्यात पैसे जरी खोऱ्यानं ओढलं असलं तरी पण दर्यामध्ये किती पर्यटक जातात ते पहा आणि शासनाने चौकशी करावी त्याची. आज या कोयना पट्ट्यात जर झाला असेल तर आज प्रामुख्यानं बघा तुम्ही किती ओघ आहे लोकांचा येण्या जाण्याचा आणि गरज आहे इथल्या स्थानिक लोकांना. शंभर टक्के सर्वसामान्य माणूस फार हुशार झालेला आहे आणि त्या माणसांना प्रत्येक आज लहान मुलाला सुद्धा कळतंय ते की हे टक्केवारीवर काम जर होत नसतं तर त्या पद्धतीची कामच झाली असती. म्हणजे टक्केवारीसाठी कामं अशी चाललेलीच आहेत ना चुकीच्या पद्धतीची. पर्याय दिला पाहिजे म्हणजे त्यांनी तेवढं के केलेलं आहे सर्वसामान्य लोकांच्यासाठी, म्हणून आज जीवाभावाची लोक तेही मानतात आणि लोकही त्या पद्धतीचं त्यांच्यावर प्रेम करतात. आज चुकले असतील लोक, मला म्हणायचं नाही, पण ती लोक चुकलेले आहेत म्हणजे चुकीच्या मार्गाने जाणारी लोक चुकलेत, त्यांच्यावर आम्ही असं प्रेम करतोय पहिल्यापासूनच, आजोबा पंजोबापासून त्यांच्यावर प्रेम करत लोक आलेले, कारण त्यांचं कामच आहे जवळ घेऊन लोकांना घेतलं जातं आणि इथल्या लोकांना कसा रोजगार मिळेल त्यावर त्यांचं जास्तीत जास्त लक्ष आहे. आणि त्यांच्या इच्छा पहिल्यापासून आहे की इथला रोजगार निर्मिती इथं पहिली झाली पाहिजे, इथल्या माणसाला रोजगार मिळाला पाहिजे, म्हणून त्यांच्यावर प्रत्येक माणूस प्रेम करतोय. आणि त्यांनी आता बघा ना, पवनचक्की सारखा प्रकल्पांना कितीतरी कुटुंबांना रोजगार दिलाय. आज महाबळेश्वराला माझ्यासारखा सर्वसामान्य या गावातला माणूस आहे, छोटासा का महिना मी दोन खोल्याचं म्हणजे इथं व्यवसाय चालू माझा आहे, असा अनेक कुटुंबांना मिळावा ही माझी सुद्धा इच्छा आहे. आणि त्यावर पाटणकर साहेब सुद्धा बोलतायत की माझा प्रत्येक माणूस इथला सुखी झाला पाहिजे. आम्हाला आमदार ह्या भागाचा जर आजपर्यंतचा विकास केला असेल दऱ्याखोऱ्यातला तर ते प्रामुख्याने पाटणकर साहेबाशिवाय इथल्या सर्वसामान्य माणसाला त्यांच्याशिवाय कुठलाही पर्याय नाही राहिला. पाटणकर साहेब आमचा जीव गेला तरी चालेल, पण पाटणकर साहेबाशिवाय आम्ही कुठेही जाऊ शकत नाही, कारण लोक लोक काम पाहूनच प्राधान्य देतील. आज कामाचा त्यांनी दाखवावं ना काम कोणत्या पद्धतीचं त्यांचं चाललंय ते. आम्हाला विरोध करायचा नाही कोणाला, आम्हाला कोणाला वाईट म्हणायचं नाही, परंतु त्या पैशाचं काम होत नाही तर लोक का नाराज नाहीत? लोक नक्कीच नाराज आहेत. शासनानं नऊशे कोटी काय नऊ हजार कोटी देऊ द्या, परंतु नऊ रुपये या विभागात किंवा तालुक्यात कुठेही प्रतिनिधींना उभं राहून दाखवावं. आज आमच्या गावात पन्नास लाखाचा दीड किलोमीटरच्या रस्त्यावर पडलेत, पण ते दहा बी लाख रुपये खर्च झाले नसतील. एवढं मोठं काम इथं प्रचंड वेगाने चालू आहे, पण ते निकामी काम आहे, त्याच्यावर चौकशी झाली पाहिजे. कुठला अधिकारी सुद्धा इथं फिरकत नाही.